जेव्हा राहते एखादी स्त्री एकटी तेव्हा अनेक लेबल्स घेऊन वाटेत उभे असतात लोक. जेव्हा राहते एखादी स्त्री एकटी तेव्हा अनेक लेबल्स घेऊन वाटेत उभे असतात लोक. लग्न झालेलं दिसत नाही, नवऱ्यानी सोडलं की काय, आपसात हसतात लोक. हिलाच नसेल कोणी पसंत, असतील शंभर अटी, किंवा करायची असेल नुसतीच मजा म्हणून राहते एकटी. मैत्रिणीच कशा हिला साऱ्या, ही त्यातली तर नसेल ना? असं कोणी राहतं का कोरडं, काही लपून छपून असेल ना? मग अनाहूत सल्ले बिल्ले, अजून काही वय गेलं नाहीये, कर की लग्न, गाठ कुणी, एकदा सरलं तारुण्य की विचारत नाही बाई कुणी. एकट्या बाईला एकटं राहण्याचं नसावं का स्वातंत्र्य? एकट्या बाईला एकटं राहण्याचं नसावं का स्वातंत्र्य? पण का द्यावं तिने कोणाला कुठलंही स्पष्टीकरण? अगदी असला जोडीदार तरी हवं असू शकतं तिला तिचं वेगळं घर. अगदी असला जोडीदार तरी हवं असू शकतं तिला तिचं वेगळं घर. एका खोलीत राहूनही असतं कधी कधी मैलांचं अंतर. असूही शकतं कोणी तिच्या आयुष्यात, असूही शकतं कोणी तिच्या आयुष्यात ज्याच्याशी असलेल्या नात्याला तिला द्यायचंच नसेल नाव, जिथे कुठलेच नियम नसतील असं फक्त तिच्या मर्जीचंच गाव, जिथे कुणी तिला विचारणार नाही तिचं भूत तिचं भविष्य, रस्त्यावरच्या खांबांवर डकवणार नाही कोणी तिचं चारित्र्य. नसतेच कधी मुळात ती एकटी, नसतेच कधी मुळात ती एकटी, कारण सतत असते तिच्या सोबत स्वतः ती.